रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इकोकेनचा 5 लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट, सतिश अनगोळकर. म्हाळुंगी खालसा, तालुका चंदगड येथील इकोकेन शुगर कारखान्याचा 19वा गळीत हंगाम बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा कार्यकारी संचालक सतिश अनगोळकर यांच्या हस्ते करण्यात आला. कारखाना स्थळावर बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा थाटात संपन्न झाला.
यावेळी सतिश अनगोळकर म्हणाले, शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून इकोकेन शुगर एनर्जीने साखर कारखान्याची यशस्वी वाटचाल सुरू केली आहे. यावर्षी सततच्या पावसामुळे ऊसाच्या उत्पादनात मोठी घट होणार आहे. शेतकऱ्यांचे हित या कारखान्याने जपत गेल्या वर्षी प्रतिदिन 5500 मेट्रिक टन प्रमाणे गाळप केलं. यावर्षी प्रतिदिन 5000 मेट्रिक टन प्रमाणे गाळप करत 5 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. तरी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन सतिश अनगोळकर यांनी केलं. तसेच पुढील वर्षी डिस्टलरी उभारण्याचे स्वप्न आहे. यावेळी general manager AV Mane, HR manager Sachin Patil, chief engineer Mohan Sasane, professor manager Vijaykumar Patil, शेती अधिकारी शशिकांत थोरवत, बाबासू देसाई, शशिकांत बिर्जे, चीफ केमिस्ट नामदेव पाटील, कामगार प्रतिनिधी कल्लाप्पा गावडे, उपशेती अधिकारी हिरेमठ, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रतिनिधी BV Karmare यांच्यासह कामगार उपस्थित होते. कामगारांच्या हस्ते बॉयलरची पूजा केली. शेवटी बाबासाहेब देसाई यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.